नमस्कार, स्वर साई या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते. आज आपण अतिशय सुंदर असा एक अभंग पाहणार आहोत. जर तुम्हाला हा अभंग आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.
विठू तुझ्या मूर्तीवानी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्तीवानी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आले आज पंढरीला, चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळा. पायी पायी चालत आले आज पंढरीला, चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळा. टाळही मृदुंग त्याने झंकार होते लई. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्तीवानी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. सासू सासरे नंदा जावा करीती उपवास, पंढरीला जाते माझ्या मनाची हौस. सासू सासरे नंदा जावा करीती उपवास, पंढरीला जाते माझ्या मनाची हौस. तुळस बुक्का चरणी मी अजून वाहिला नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्तीवानी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. एकादशी कार्तिकेला उत्सवा मोठा, तुझ्या दरबारी नाही आनंदाला तोटा.
एकादशी कार्तिकेला उत्सव हा मोठा, तुझ्या दरबारी नाही आनंदाला तोटा. या संतांच्या मेळ्यात माझे भान हरपून जाई. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्तीवानी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही.